कुमठे येथे संत तुकाराम महाराज बीजोत्सवानिमित्त महादेव मंदिरात अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. यावर्षी हरिनाम सप्ताहाचे रौप्य महोत्सवी वर्ष साजरे करण्यात आले. दिनांक 21 ते 27 तारखेपर्यंत विविध महाराजांचा कीर्तन प्रवचनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. संत तुकाराम महाराज यांच्या चरित्राचे निरूपण हरिभक्त परायण मन्मथ महाराज उळेकर यांच्या रसाळ वाणीतून कुमठेकरांना व इतर परिसरातील नागरिकांना ऐकण्यास मिळाले. या सप्ताहाचे उद्घाटन माजी आमदार दिलीप माने यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जयकुमार माने, चंद्रकांत हरिभक्त परायण प्रभाकर घुडके महाराज, हरिभक्त परायण संजय महाराज पवार, नरसिंह माने, गणपतराव पानपट, तानाजी शिंगारे, शावरू वाघमारे आदी उपस्थित होते. सप्ताहाच्या शेवटी काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. यावेळी मन्मथ महाराज उळेकर यांनी काल्याचे कीर्तन सादर केले. शेवटी महाप्रसाद वाटप करण्यात आला. हा सोहळा यशस्वी करण्यासाठी अनिल देठे, निवृत्ती माने, नेताजी ताकमोगे, तानाजी शिंगारे, प्रकाश माने, अरुण नीळ, मनोहर कासार, संजय पवार, महादेव वाघमारे, चंद्रकांत फुलारी, बसण्णा म्हेत्रे, महादेव भजनी मंडळ, सद्गुरू बोधसेवा सेवा प्रतिष्ठान व समस्त ग्रामस्थ यांनी परिश्रम घेतले.
तुला म्हणत होते का नाही, काला काला करू नको. काला केला की कालवा झाला की गोंधळ होते, तुला माहिती आहे का नाही? म्हणून कशात कशात मिसळता कामा. थुकून दिला. थुकून दिल्याबरोबर यशोदेने सांगितलं, आता दुसरं ताट करते, जेव म्हटले. दुसरं ताट करते, जेव म्हटल्यानंतर कृष्ण म्हणाला, नाही नाही, जसे पहिले पदार्थ होते तसं करून दे, जसे करून दे. आता काला केलेलं वेगळं करता येईल का हो? जसे पदार्थ होते तसे काय करून दे, बाजूला करून दे. यशोदाने असं म्हटल्यानंतर यशोदा म्हणाली, कृष्णा, काला केलेले पदार्थ बाकी ठिकाणी करता येत नाहीत म्हणले. नाही नाही, तुझ्या पदरात जादू आहे म्हणले, त्याच्यावर पदर झाक, जिथल्या तिथं पदार्थ जातील. असं म्हटल्यानंतर यशोदेने पदर झाकला आणि बघतात तर काय, देवानं लीला केली, जैसे थे जिथल्या तिथं सगळे पदार्थ गेले बरं का. चटणीच्या जागी चटणी, आमटीच्या जागी आमटी, भाजीच्या जागी भाजी, सगळे पदार्थ गेले. पदर काढल्या बरोबर यशोदा म्हणू लागली, काय साडीमध्ये कमाल आहे म्हटले. ही साडी माझ्या बापाने घेतली आहे बरं का.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.